अशोक लांबतुरे प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नूतन खासदार प्रणिती शिंदे, अश्विनी सहकारी रुग्णालयाचे चेअरमन बिपिन पटेल, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना नेते प्रकाश वानकर, महामंडळाचे रिजनल ऑफिसर NM Pawar, शाखा व्यवस्थापक अविनाश चाबुकस्वार, अशोक लांबतुरे आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी नूतन खासदार प्रणिती शिंदे यांचा यथोचित असा नागरी सत्कार करण्यात आला. दरम्यान संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्यामार्फत लाभार्थ्यांना 5 ते 2 लाखांपर्यंत कर्ज वाटप करण्यात आलं. दरम्यान नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी नागरी सत्काराबद्दल मनापासून आभार मानताना लाभार्थ्यांना कर्ज देऊन स्वतःच्या पायावर उभा करण्याची बाब ही अत्यंत कौतुकास्पद असल्याचं सांगितलं.
न्याय मिळाला पाहिजे, आपल्यासाठी तुमच्यासाठी ठेवलेली निधी तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने ही एक क्रांतिकारीची भूमिका बजावली पाहिजे असं मला वाटतं. नाहीतर आपली निधी नेहमी दुसरे कोणीतरी पळवून घेऊन जात असतात. आणि म्हणून आजपासून आपण सगळे वचन घेऊया की त्या समाज कल्याण ऑफिसला तरी जाऊन कोणत्या कोणत्या निधी आहेत, मग त्या DPDC अंतर्गत असतील, महामंडळाच्या अंतर्गत असतील योजना, किंवा मागासवर्गीयांसाठी वेगळी निधी असेल, बार्टीचं असेल, अनेक असतील, त्या सगळ्या कोणत्या कोणत्या योजना ह्याचा अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि आपल्या हक्काचे पैसे आपल्यापर्यंत, आपल्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत पोचले पाहिजेत. हा आपल्या सगळ्यांचं हे आपलं कर्तव्य.
लांबतुरेंच्या कार्यक्रमाला येतो. एक अतिशय उत्साही कार्यकर्ता आणि कार्यक्रम करता करता लोकशिक्षण करणारी वृत्ती आहे त्यांची, आणि त्यामुळं आजच्या कार्यक्रमामध्ये देखील ज्या तऱ्हेनं त्यांनी महामंडळाकडून कर्ज वाटप केलं अतिशय कौतुकास्पद आहे. आम्ही आयुष्यभर ज्याच्याकरता झगडलो की ज्या धंद्यातून तुमची जात ओळखता येते ते धंदे सोडले पाहिजेत आणि नवीन क्षेत्रामध्ये धंदे उघडले पाहिजेत, व्यवसाय उघडले पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका गेले 40-50 वर्ष आम्ही मांडत होतो. मी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना देखील आणि प्रमुखांना देखील धन्यवाद देतो.
या प्रसंगी 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, वह्या वाटप, गटे कामगार साहित्य वाटप प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर देशमुख तसंच आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष अनिल चव्हाण यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अशोक लांबतुरे यांनी केलं तर आभार मेजर वसंत सपकाळे यांनी मानले. या प्रसंगी मधुकर गवळी, विजेंद्र शिखरे, सचिन कांबळे, ॲडव्होकेट किरण ननवरे, ॲडव्होकेट सोमनाथ कांबळे, भाऊसाहेब सोनवणे, प्रवीण इरकशेट्टी, रवी वनकोडे, रविकांत कांबळे, बाळू सुरवसे, सुलभा शिंदे, मनीषा कबाडे, डॉक्टर पद्मिनी हब्बू, विद्या हराळे, अलका गवळी, पंकज लांबतुरे, संतोष कबाडे, बापू क्षीरसागर, दत्ता मुस्तारे, कल्लाप्पा चौगुले, संजय गवळी, विजय शिंदे, शेलार, माणिक टोनपे, हनुमंत गाडे, अंबण्णा काळे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान सचिन गायकवाड यांनी नवीन ॲप बनवल्याबद्दल सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.